पाठदुखी, कंबरदुखी, अशक्तपणाचा त्रासच विसराल, या 5 बिया रोज खा. मंडळी, हल्ली आपण जर पाहिलं तर अनेक जणांना पाठदुखी, मणकादुखी, कंबरदुखी, गुडघेदुखींचा त्रास भेडसावत असतो. अशक्तपणा, थकवा यानं सुद्धा अनेक जण त्रस्त झालेले असतात. आणि हे सर्व त्रास तुमचे जर दूर करायचे असतील तर या व्हिडिओमध्ये मी ज्या बिया सांगणार आहेत, 5 बिया सांगणार आहेत, त्या कशा प्रकारे खायच्या, कोणकोणत्या बिया आहेत, या सर्व माहिती या व्हिडिओमध्ये आहे. व्हिडिओ संपूर्ण पहा. बऱ्याचदा असं होतं की आपण जे काही खातो त्यातून आपल्याला पुरेसं पोषण मिळत नाही. त्यामुळे मग शरीरात कोणत्या ना कोणत्या घटकाची कमतरता निर्माण होते आणि पाठदुखी, कंबरदुखी, अशक्तपणा, गळून गेल्यासारखं होणं अशा वेगवेगळ्या तक्रारी सुरू होतात. चला तर पाहूया या 5 बिया ज्या आरोग्यदायक आहेत. पहिलं 1 नंबर आहे चिया सीड्स. यापैकी सगळ्यात पहिलं म्हणजे चिया सीड्स आणि यातूनच fibres, protein, omega 3 fatty acids, manganese, calcium भरपूर प्रमाणात मिळतं. तसेच कोलेस्ट्रॉलची पातळी नियंत्रित ठेवण्यासाठी सुद्धा या बिया उपयुक्त ठरतात. चिया सीड्स आयुर्वेदिक स्टोअर्समध्ये, वेगवेगळ्या किराणा मालाच्या दुकानांमध्ये सहज उपलब्ध होतात. नंबर 2, जवसाच्या बिया. जवसाच्या बिया तर अनेक सहजरित्या आपल्याला कोणत्याही दुकानामधून सहज मिळते. जवसातून सुद्धा omega 3 fatty acids, proteins, fibre भरपूर प्रमाणात मिळतात. तसेच हृदय आणि कोलेस्ट्रॉलच्या बाबतीतही ते उत्तम आहे. त्यातून भरपूर प्रमाणात अँटीऑक्सिडंट्स मिळतात जे शरीरासाठी अत्यंत फायदेशीर ठरतात. म्हणून मंडळी, जर तुम्हाला या त्रासानं तुम्ही जर त्रस्त असाल, पाठदुखी, कंबरदुखी, अशक्तपणा किंवा हृदयाचे त्रास असतील तर जवस बिया आपल्या घरामध्ये नेहमी ठेवा, आहारामध्ये समाविष्ट करा. नंबर 3, सूर्यफुलाच्या बिया. बघा, हा तिसरा पदार्थ सूर्यफुलाच्या बिया. त्यातून व्हिटॅमिन ई, मॅग्नेशियम, सेलेनियम यासोबतच अँटीऑक्सिडंट्स भरपूर प्रमाणात आपल्या शरीराला मिळतात. केसांच्या आरोग्यासाठीही या बिया अतिशय उत्तम मानल्या जातात. तब्येत सुधारण्यासाठी हा एक चांगला पर्याय असल्याचं आहारतज्ज्ञ सांगतात. आणि मंडळी, हे तर तुम्ही जाणताच की सूर्यफुलाचं तेल आपण आहारामध्ये समाविष्ट करतोच. तर मंडळी, सूर्यफुलाच्या बिया यांचा उपयोग तुम्ही ज्यावेळेस जाणून घ्याल त्यावेळेस नक्कीच सूर्यफुलाच्या बिया आपण आहारात समाविष्ट कराल. नंबर 4 आहे भोपळ्याच्या बिया. भोपळ्याच्या बियासुद्धा तुम्हाला आयुर्वेदिक स्टोअर्समध्ये, वेगवेगळ्या किराणा मालाच्या दुकानात सहज उपलब्ध होतात. फक्त त्याचे फायदे आपल्याला माहीत नसतात आणि त्यामुळे त्या दुर्लक्षित आपल्याला राहत असतात आपल्याकडून. भोपळ्याच्या बियांमधून सुद्धा भरपूर मॅग्नेशियम, झिंक, पोटॅशियम, लोह चांगल्या प्रमाणात मिळते. BMC medicine यांच्या रिपोर्टनुसार हृदयविकार टाळण्यासाठी, हाडांच्या मजबूतीसाठी तसेच रक्तातील साखरेचं प्रमाण नियंत्रित ठेवण्यासाठी सुद्धा मॅग्नेशियम अतिशय उपयुक्त ठरते. आणि म्हणूनच भोपळ्याच्या बियासुद्धा तुम्ही जर सेवन करत असाल तर नक्कीच तुम्ही पाठदुखीपासून दूर राहाल. मणकेदुखी असेल किंवा गुडघेदुखी असेल हे त्राससुद्धा पळून जातील.
5. तिळाच्या बिया. तिळामधून zinc, copper, calcium, vitamins, antioxidants, fibre चांगल्या प्रमाणात मिळतात. त्यामुळे हे सुपरफूड आहारात असायलाच हवं. तर मंडळी, हे होते 5 बियांचे प्रकार. ज्या बियांचा प्रकार जर तुम्ही खात असाल तर पाठदुखी, कंबरदुखी, अशक्तपणाचा त्रास तुम्ही कायमचा विसरून जाल. मंडळी, व्हिडिओ जर उपयुक्त वाटला, आवडला तर नक्कीच आपल्या गरजवंतांपर्यंत, मित्रमंडळी, नातलगांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.